अकोल्याच्या माळीपुरा परिसरात दोन ऑटोची तोडफोड करून पळालेल्या गुन्हेगारांना रामदासपेठ पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई झाली असून परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. अकोल्यातील माळीपुरा परिसरात दिनांक आठ जुलैच्या रात्री अडीच वाजताच्या सुमारास दोन ऑटोंची तोडफोड करण्यात आली. अज्ञात इसमांनी समोरील काचा फोडून सुमारे चार हजार रुपयांचे नुकसान केले होते. ऑटो चालक रेवणकुमार गायकवाड यांनी रामदासपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. हा परिसर जातीयदृष्ट्या संवेदनशील असल्यामुळे घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र पोलिसांनी अत्यंत वेगाने तपासाला सुरुवात केली. प्रतिबंधक पथकाने मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे आणि सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्याने अवघ्या काही तासात आरोपींचा शोध घेण्यात आला. ओम सुरेश खरे वय वीस वर्ष आणि ललित रमेश बनसोड वय एकोणीस वर्ष, दोघेही माळीपुरा अकोला येथील रहिवासी, यांनी तपासात कबुली दिली की त्यांनीच ही तोडफोड केली. दोघांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या तातडीच्या कारवाईमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. रामदासपेठ पोलिसांची ही तत्परता आणि दक्षता प्रशासनाच्या कार्यक्षमतेचं उदाहरण ठरली आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांचे खुलेपणाने अभिनंदन केले आहे.
मैं हम बालू काका की दुकान पे गए थे. ये नशे में था पूरा. इनने बालू काका को आवाज़ दिया पानी की ऑर्डर देने के लिए, तो बालू काका बाहर कुछ आए नहीं. इनने बंडा उठाया और इनने गाड़ी पे मारा. फिर वहाँ से हम भागे तो गली में एक ऑटो खड़ा था सामने रोड पे, तो इनने दूसरा ऑटो भी खोला और मैं आगे था, कैमरे में आया. इतनी गलती हो गई, सॉरी, आज का नहीं होगा.
मेरा नाम ललित रमेश बंसोड़ है. मैंने वो बालू रंग से ऑटो फोड़ दिया, गलती से हो गया वो. उसके बाद कभी होगा नहीं. और उसके बाद और एक ऑटो और एक फूटा मुझसे और आज़ाद चौक पे रहता वो भैया बालू रंग से उसका ऑटो.
क्यों फोड़ा भाई ऑटो?
वो थोड़ा नशे बाती में तो मैंने शरीर का नहीं पी लिया था, उसके कारण हो गया.
इसके बाद फोड़ेगा ना फिर?
नहीं, हुआ ही नहीं अभी कभी ऐसा और होगा भी नहीं, गलती से हो गया सर. इसके बाद कभी करूँगा भी नहीं. देखा मैंने बहुत देर तक रहता उसके बाद.
सी सी टी व्हीच्या आधारे तसेच गुप्त बातमीदाराच्या आधारे त्यांचा शोध घेण्यात आला व चोवीस तासाच्या आत त्यांचे नाव निष्पन्न करून त्यांना पोलीस स्टेशन येथे बोलवून त्यांच्यावर कठोर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्याची प्रक्रिया आम्ही इथे सुरू केलेली आहे. अशा घटना ज्या आपल्या समाजात घडत असतात त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण होत असते. तरी माझी नागरिकांना विनंती आहे, इतर इतर लोकांना विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना घडल्यास आपण त्वरित पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. पोलीस स्टेशनकडून त्वरित कारवाई करण्यात येईल.